पहिली माझी पहिली माझी ववी ग गाईली तिन्ही देवा. पहिली माझी ववी ग गाईली तिन्ही देवा. अन असा माझा नमस्कार ब्रह्म विष्णू सदाशिवा. असा माझा नमस्कार ब्रह्म विष्णू सदाशिवा. असा माझा नमस्कार ब्रह्म विष्णू सदाशिवा. दुसरी माझी ववी ग गाईली कुणा कुणा. दुसरी माझी ववी ग गाईली कुणा कुणा. आणि असा माझा नमस्कार शेगावच्या गजानना. असा माझा नमस्कार शेगावच्या गजानना. असा माझा नमस्कार शेगावच्या गजानना. नमस्कार शेगावच्या गजानना. तिसरी तिसरी मा तिसरी माझी ववी ग पंढरपूर. तिसरी माझी ववी ग पंढरीच्या पांडुरंगा. तिसरी माझी ववी ग पंढरीच्या पांडुरंगा. आणि अशी पावन झाली पंढरीची चंद्रभागा. अशी पावन झाली पंढरीची चंद्रभागा. अशी पावन झाली ग पंढरीची चंद्रभागा. अशी पावन झाली ग पंढरीची चंद्रभागा. अशी पावन झाली ग पंढरीची चंद्रभागा. चवती माझी ववी ग चवती माझी ववी ग गाईली साधू संता. चवती माझी ववी ग गाईली साधू संता. आणि गाईली साधू संता. आणि बारशीच्या भगवंत च्या भगवंता. असा माझा नमस्कार बारशीच्या भगवंता. असा माझा नमस्कार बारशीच्या भगवंता. असा माझा नमस्कार बारशीच्या भगवंता. पाचवी माझी ववी ग प्रयाग पाचवी माझी ववी ग राम राम रामया राघवाला. पाचवी माझी ववी ग रामया राघवाला. आणि असा माझा नमस्कार शे असा माझा नमस्कार प्रयोगीच्या माधवाला. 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 साववी माझी ववी ग गाईली गुरुराया. साववी माझी ववी ग गाईली गुरुराया.
सहावी माझी ववी ग गाईली गुरुराया. आणि असा माझा नमस्कार आळंदीच्या ज्ञानराया. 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 सातवी सातवी माझी ववी ग गाईली काळूबाई. सातवी माझी ववी ग गाईली काळूबाई. आणि ये ग पैंजणाचा गोळ, ये ग पैंजणाचा गोळ गणराया तुझ्या पायी. ये ग पैंजणाचा घोळ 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 गणराया तुझ्या पायी. आठ आठवी माझी ववी ग, आठवी माझी ववी ग गणराया गणपतीला ग. आठवी माझी ववी ग गणराया गणपतीला ग. आणि बी गाईली शारदा सरस्वतीला, सुबरंबी गाईली शारदा सरस्वतीला. सुबरंबी गाईली शारदा सरस्वतीला. सुबरंबी गाईली शारदा सरस्वतीला. सुबरंबी गाईली शारदा सरस्वतीला. नववी माझी ववी ग गाईली, नववी माझी ववी ग तुळशीच्या पाना. नवी नववी माझी ववी ग तुळशीच्या पाना. आणि तुळशीच्या पाना सीता पहिली माझी. नववी माझी ववी ग, नववी माझी ववी ग गाईली तुळशी तुळशी प नववी माझी ववी ग तुळशीच्या पाना. नववी माझी ववी ग तुळशीच्या पाना. आणि सीता गविली रामा, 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 सीता गविली रामा.
दहावी माझी ववी ग पाची पाचिया पांडवा, दहावी माझी ववी ग पाचिया पांडवा. आणि वौसा घाली देव पाटीच्या भावंडा, वौसा घाली देव पाटीच्या भावंडा, वौसा घाली देव पाटीच्या भावंडा, वौसा घाली देव पाटीच्या भावंडा. उगवला उगवला नारायण उगवताच ग पाहू द्या, उगवला नारायण उगवताच ग पाहू द्या, उगवताच ग पाहू द्या. चोळी कुंकू जोडव ग, चोळी कुंकू जोडव ग माझ्या जलमी ग जाऊ द्या, चोळी कुंकू जोडव ग माझ्या जलम ग जाऊ द्या, जलम ग जाऊ द्या ग माझ्या जलमी ग जाऊ द्या. चोळी कुंकू जोडव ग माझ्या जलमी ग जाऊ द्या, माझ्या जलमी ग जाऊ द्या. आयत बिग वारे वारा दिवशी, आयत बिग वारा दिवशी नाही नारी न ग सारवील, नाही नारी न ग सारवील, नारी न ग सारवील, नाही नारी न ग सारवील, नारी न ग सारवील. ही का देव का ग ज्योतिबान आणि गोड माघारी ग फिरवील, माघारी ग फिरवील आणि गोड माघारी ग फिरवील, माघारी ग फिरवील आणि गोड माघारी ग फिरवील. आयता बिग वारा दिशी आणि करती देवाचा ग उरुईस, देवाचा ग उरुईस आणि करते देवाचा ग उरुईस, देवाचा ग उरुईस आणि करते देवाचा ग उरुईस. आणि का देव का ग ज्योतिबा आणि बिन नारीचा ग पुरुईस, ही का देव का ग ज्योतिबा आणि बिन नारीचा ग पुरुईस, नारीचा ग पुरुईस आणि बिन नारीचा ग पुरुईस, नारीचा ग पुरुईस.
हा, धन्यवाद. कसं वाटलं सांगा. वव्या माझ्या जात्यावरल्या आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कशा वाटल्या ते पण सांगा. धन्यवाद.